नाव ठेवलं आत्यानं सुदर्शन चक्र. पायाला भिंगरी लावल्यासारखं 15 वर्ष झालं. प्रत्येक दशलक्षणमध्ये 8 दिवस 10 दिवस घर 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 घर, हे गाव ते गाव ते गाव फिरत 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 आज तुमच्या या गावामध्ये, या तुमच्या वाडकर मळ्यामध्ये येण्याचा योग आला. बरोबर 1 तास झाला. आमच्या ITI मध्ये 1 तासाचा 1 तास असतोय, शाळेमध्ये 45 मिनिटाचा 1 तास असतोय. त्यांच्यापेक्षा आमचं ज्याला 15 मिनिटं लेट आहे, त्यामुळे मला 1 तास बोलायची पक्की सवय आहे. ते असते तर 45 मिनिटामध्ये थांबले असते. त्यांनी विचार केला मगापासून 45 मिनिटं झाली अजून पण ही मास्तर थांबणार काय, पण आम्ही असलाय, आमचं सिस्टीम 1 तासाची सिस्टीम आहे. त्यामुळे 1 तास झाल्याशिवाय आमची बेल आमचा सुशांत वाजवतच नाही आणि तो बेल वाजवल्याशिवाय आम्ही बाहेर पडत नाही. आणि ते करत असताना जी चिकटलेली गुळाला जी काही मुगळं असतात ती सर हे सांगा की ते सांगा की ते सांगत बसलं तर आणि सव्वा तास दीड तास बाहेर पडतच नाही. आणि लोक वाट बघत बसतात, सर अजून तासावरच आहे. पण चांगलं करण्यासाठी वेळ महत्वाचा आहे आणि वेळ जर आम्ही संधी साधली तर नक्कीच आपल्याला देखील एक वेळ त्या कमल दलावरती बसण्याची संधी मिळणार आहे. आणि ती संधी आपल्याला लवकरात लवकर नक्कीच या वाडकर मळ्यामध्ये मिळाल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या. म्हणूनच ते बिबट्या बहुतेक इकडे आले तुमच्या, त्याला बी लक्षात आलं इथली माणसं भारी आहेत, मंदिर भारी आहे, इथं चांगला मेळ आहे, चला आपण बी जाऊन दर्शन करूया महावीर भगवंताचं. भगवंताचं चिन्ह सिंह आहे, आदिनाथाचं चिन्ह बैल आहे. अरे बैल आहे, सिंह आहे, मी पण त्याच तिर्यंच गतीतला प्राणी आहे, मग मी काय इथं जाऊ नये असं बिबट्याला का वाटू नये? नक्की वाटत असतं. अहो तिर्यंच प्राणी असला तरी त्याला सुद्धा भावना असतात. आणि म्हणून जैन तत्वज्ञान म्हणते भावना भवनाशिनी, भावना माझ्या भावाचा नाश करतात. म्हणून इथे येऊन आपल्याला भाव करायचा आहे. दुर्दैवानं आपण भाव मारतोय, भाव मारायचा नाही आहे. चांगले भाव केलो तर नक्कीच भाव भाव तसा देव असं म्हणलेलं आहे, तो नक्कीच देव आपल्याला भेटल्याशिवाय राहणार नाही. आणि तो देव केवळ तिथंच नाही, तो आपल्या जवळच आहे. जसं भक्त प्रल्हाद म्हणत होता, देव माझा प्रत्येक ठिकाणी आहे, कणा कणा क्षणा क्षणात देव आहे, तसा देव माझ्या जवळ आहे. या देवाला ओळखायचं काम या अकिंचन धर्माच्या माध्यमातून आम्ही तुम्ही जर केलो तर नक्कीच आपल्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. हा संसार आहे, हा संसार असा चालतच राहणार आहे. या संसारामध्ये सुद्धा धर्म करत संसार सुख, धर्म करत निर्वाण, धर्म पंथ साधे बिना नर तिर्यंच समान. धर्म करत संसाराचं सुखपणे घ्यायचं आहे, धर्मामध्ये राहून संसार मला चांगला करायचा आहे. आणि या संसाराची गोडी दोन चाका आहे, पुरुष आणि स्त्री, हे दोघं जण व्यवस्थित लागले रुटीनला तर संसार चांगला होतो. मी आमच्या आजीला विचारलं, आजी माझा जन्म कवा झाला? मला ती आजी म्हणत्या, म्हस येली तवा झाला.
जुनं घर हो खेडेगावातलं, आणि त्या तुळीवर लिहिलं होतं म्हैस वेली दिनांक 30/7. म्हैस येली, तिला काय कॅलेंडर का काय होतं त्यांचं, काय तेवढंच गणित हो. म्हस येली त्यावेळा हे रेडकू जन्मलं, हे रेडा जन्मला. आईला भारी आहे बाबा म्हटलं, नशीब म्हटलं, आजी माझं नाव रेडा ठेवलेले आहे, सुदर्शन ठेवलं, हे बरं झालं म्हटलं, नाही तर त्या भावामध्ये माझं रेडकूच झालं म्हणणार. किती किती मजेशीर कथा. ह्यामध्ये सुद्धा चांगले भाव होते त्यांचे, लक्षात घ्या. असे भाव करत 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 आम्ही तुम्ही जायला पाहिजे, नाहीतर संसारामध्ये पडलोय. संसारात कधी येतो माणूस? संसारात माणूस कधी येतो म्हणतात? केव्हा संसारात आला तुम्ही? केव्हा संसारात आला? केव्हा संसारात आला तुम्ही? नाव संसारात कधी आला तुम्ही म्हणता नाही, हे संसार भाळ केट्ट येत केट्ट येत हाल केट्टी त्याला संसार केट्ट येत बिट्ट पडला. केट्ट येत केट्ट येत म्हणायचं नाही. संसारात कधी आलो आम्ही? आम्ही जनरल व्यवहारानं म्हणतो, शादी झाली, लग्न झालं, संसारात पडला. पण संसारात आपण ज्या वेळेला मातीच्या उदया कोकमध्ये आलो, उदरात आलो, त्यावेळेला आठ कर्मांना ज्यावेळेला वेढलो त्यावेळेला आपण संसारात पडलेलो आहे. तिथनं परत सांगत गेलं तरी सुद्धा ऐकत नाही आणि लग्नाच्या फेऱ्यात अडकतयच. लग्न बी आजकालचं भारी असतंय, तिथं बी एवढा परिग्रह असतंय की बघायचं काम नाही. थोडकं असलं तरी पण मोठं ಮಟ್ಟ್ಯಾಲೆ ಮಾಡ್ದಿತ್ತು ಎಲ್ಲಾರು ನೋಡ್ಬೇಕು, ಎಲ್ಲ ದುದ್ಗ ಊರ್ ಈ ಕಡೆ ಬರ್ಬೇಕು, ಎಲ್ಲ ಕಬ್ಬು ಕಡಿದ್ಯಾನ ಮಂಡಪ ಮಟ್ಟ್ಯಾ ಮಂಡಪ ಹಾಕ್ತ್ಯಾರ, ಊಟ ಬೀಟ ಜಂಜನೆ ದಾಬಾತ್ काम करायचो. काय नसलो तरी बी हांतरून बघून पाय पसरावे म्हणतात, पण इथं हांतरून फाटू दे, पाय आमचं लांबडं करणारच, ढिल्ल पडणार नाही. पंचकल्याण पूजेमध्ये सवाल धरायला गेलं तरी सुद्धा एक एक रिकतो, खरं ह्याच्या पुढे सवाल धरणार सुट्टी देणार नाही यजमान साहेब, अजिबात नाही. आणि रानं एकूण एकूण सवाल धरली लोकांनी, आणि तिथं जाऊन काय नाही, नुसतं गप बसली आली, काय कळलं नाही. पंडित स्वाहा म्हणते, स्वाहा संपला विषय. पूजा झाली, झाली पूजा, पुढे काय माहित नाही. पैसे दिलो, विषय संपला. हत्तीवर बसलो, विषय संपला. आणि आम्ही सगळे ढिल्ल पडलो, हत्तीवर बसायचं पण चान्स गेला. आता माधुरी आमची गेली वंताराला. त्या माधुरीला परत आणायचं झालं तर आम्हा तुम्हालाच प्रयत्न करायला लागणार आहे, नाहीतर हत्तीवर बसायचा चान्स नाही. मग कशावर बसून येणार? एम्मी म्याल बरಬೇಕಿನ नाही ना. भगवंताचं वैभव आहे ते हत्ती आहे, लक्षात घ्या. हत्तीवरनं इंद्र इंद्रायणी शची इंद्र इंद्रायणी पूजा करतात भगवंताची, त्या जिनबालकाचा अभिषेक करतात सुमेरू पर्वतावर नेऊन. असा तो हत्ती वैभव होता आमचं, ते वैभव सुद्धा आमच्यापासून निघून चाललंय हो. आम्ही कधी शान होणार? आणि लग्नाच्या ठिकाणी सुद्धा आज सगळी प्रथा बदलत चालली हो. आज एक लगीन कुठं तर चुकून मुहूर्तावर होते, आता मुहूर्ताची गॅरंटी नाही, निवांत कधी लवकर येतच नाही. इकडं मंडपामध्ये पंडित त्या स्टेजवर माईकवर, मुलाचे मामा मुलाला लवकर घेऊन यावे, मुलीचे मामा मुलीला लवकर घेऊन यावे. पंडित मामा किती बी वरडा, तुमचं कोण ऐकत का? बाहेर बाहेर ते बसले गाडा ह्याच्यावर घोड्यावर, ते गाडावर बसले घोड्यावर, आणि ती बया बसल्या त्या झोपडीत, बंगला सोडून झोपडीत बसले त्या दिवशी. मला काय अजीबच वाटते ती. आणि ती चार माणसं झोपडी घेऊन आई ग कावा उतरत्या काय नाही त्यांचा हाल. आणि त्याच्या पुढे ढिंगडाक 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 यांचं जोरात म्हणजे काय बघायचं काम नाही. हे किती बी वरडू देत, अजिबात लवकर येत नाही. आल्यानंतर मग स्टेजवर बिचारा आलं हुश्या म्हणतात पंडित, आता बांधून बरे मधवी लवकर मारतो मनीकडे फोडतात, दक्षिणा कबूतर म्हणजे छुई हे घेऊन आतवर आलं, त्या मंडपामध्ये आलं. मंडपामध्ये आल्यानंतर वरती उभा केलं दोघांना, दोन्ही नवरा नवरीला व पाटावरती उभा केलं. साईडला गर्दी एवढी असते, लग्न कुणाचं हेच कळत नाही. नटलेली बाजूचीच असतात, ही नटलेली असतात, एवढी बाकी झंपंग नटलेली असतात. पंडित हे सांगते सगळे खाली व्हा, नाही तर लग्न सुरू करणार नाही. गप गुमान पोरे खाली, पोरं खाली होत्यात का? पंडित मामा दाखवतो तुम्हाला जरा थांबा, आम्हाला खाली काढाय अपमान, घोर अपमान खाली लोकांच्या समोर. अहो एका ठिकाणी असं झालं, गावात मित्राचं लग्न होतं, त्या पोरासनी पंडितांनी खाली काढलं, ती पोरं खाली उभा राहिली, सगळं तांदळाचं पोतं तिनेच घेतलं. झगडा ना म्हणले, धावतो म्हणले आता याला. पंडितांनी चालू केलं, अरिहंतो भगवंत इंद्र महिता शीलाच शीदीश्वरा आचार्यो जिनशासनो नती करा पूजा उपाध्यायका. पुढच्या दोन वेळ म्हणत नाही, वेळ होते. शुभमंगल सावधान सावधान म्हणल्या म्हणजे यांनी तांदूळ जे घेतलं पंडिताच्या कानपाडीत खान म्हणून घातलं. पंडित होतं गोरोपान. ही घडलेली सत्य कथा सांगालोय, माणसं नाही सांगत, हे डोळ्यानं बघितलोय मी. आणि त्या पंडिताच्या कानपाडीत मारलं, पंडिताचा 5 अक्षता मंगलाष्टका होत्या, पाच वेळा झाम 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 बसल्या, गाल सुजला, पंडित गोरा तो लाल बुंद झाला. पोरं नंतर वर गेली आणि पंडित बाबा आता कसं वाटतंय त्याला विचारते, काही नाही थांबा जरा गार करतो, लय गरम झालाय म्हणतात. आणि ते बाटली आणली होती एक बाटली, असली तसली बाटली ना मग, नाही तर माणसाला जन्मल्यापासून मरेपर्यंत बाटली लागते. बाटली तीच असते ह्या, खरं बाटलीतलं रसायन बदलत असते, एवढाच त्याच्यामध्ये फरक असतोय. ते फुसफुस ते आहे की काहीतरी ते उडवायचं spray, happy birthday to you, तो स्प्रे मारला अंगावरती, सगळं अगदी हिमालयासारखं पांढरं झालं. पंडित मामा आता गार झालं का? म्हणतात.
अहो त्याच्याही पुढे जाऊन त्या पोरग्याला उभा केले, त्या पोरगीला उभा केले, मध्ये अंतरपाट ठेवलाय. अंतरपाट आहे तो, आताचे अंतर ठेवतच नाही. चल पुढं, काय कवा बघितलं नाही होय. अहो पहिलाचे आजी आजोबा कवा बायकोला बघत होती जरा सांगा बघू. तुम्ही बघितलं होता? वडिलांनी सांगितलं सर एकी संघात मारू देत, हां द्या ना. मुंडकं खाली घालून दारामध्ये कडब्याचा मांडव दारातच, त्याला आंब्याच्या डाळ्या आणि ते मंडुळ्या मोठ्या होत्या बा, केळीच्या पानाच्या मंडुळ्या मोठ्याच्या मोठ्या वज्जकल, हे असं घालणार नाही दिसते कशाला डोळ्याला. तिला पण बांधले, तिला तर कशाला दिसतंय, तिला बी नऊवारी साडी अगदी जाम चापून नेसवल्या, कशाला काय दिसतंय, गप गोमान उभं राहते ती. पंडित काय म्हणले, हा करा. 8 दिवस 10 दिवस बायको बघायलाच मिळत. आताचा जमाना सगळा बदलला, पहिला सगळं बघितलेलं असतं, शिल्लक काय राहतच नाही. प्रेम हे पहिलाच करतात, नंतर करतच नाहीत. पहिलाचे आजोबा आजी आजोबा पहिला प्रेम करत नव्हते हो, लग्न झाल्यावर प्रेम करत होते, म्हणून आजी तीच आहे आणि आजचा अजून पण तोच आहे. पण आत्ताच गॅरंटी नाही. शिकलेल्या पोरांचं सगळं काय आहे, बिस्कटलेलं आहे. घट्टस्फोट, घट्ट नात्याचा सगळा स्फोट करून टाकला आणि घटस्फोट होऊ लागले. शिकलेल्या लोकांची अवस्था वाईट झाली. तिथं पंडितांनी संपूर्ण मंगलाष्टका म्हणून झाली, हार घालायची वेळ आली आणि हार घालायच्या वेळेला ही पोरं, भावा अजिबात वाकायचं नाही तिच्या पुढे, तुला आम्ही उचलतो, तू अजिबात वाकायची नाही म्हणली. त्याला उचलली, ती म्हणा लागली उचलताय वे, किती उचलताय उचला, मी बी शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये बास्केटबॉलपटू आहे, मी असे बास्केटमध्ये कितीतरी बॉल टाकून गोल केल्यात, सहज तिच्या गळ्यात हार टाकतो, तुम्ही काय काळजी करायची नाही म्हणली. तिनं हार घेतली, हार जोरात फेकली, पंखा तिकडनं चालू होता, फिरता पंखा होता, आणि तो त्यावेळेला बरोबर त्या मोमेंटमला पंखा असा फिरला, ते वारा आलं हाराकडं आणि ते हार गेलं डायरेक्ट पंडिताच्या गळ्यात. पंडिताची मंगलाष्टकाच बदलली. गेली लग्न घटिका निघून वधूवरा, जातो तुझ्या घरा, शुभमंगल सावधान, धर्मामध्ये व्हा सावधान, दशधर्मामध्ये व्हा सावधान. हे सावधान होणं आज काळाची गरज आहे आणि माझ्या आत्म्यामध्ये सावधानता येण्यासाठी म्हणूनच हा दशधर्माचा काळ आहे. त्या दशधर्माच्या माध्यमातून मला माझ्या जीवनातील कर्मांचा गाळ बाजूला काढायचा आहे आणि माझ्या आत्म्याचं कल्याण करून घ्यायचं आहे, माझ्या आत्म्याचं स्वरूप खरं काय आहे हे समजून घ्यायचं आहे. आणि हे समजून घेण्यासाठी म्हणूनच आपण हा पर्व साजरा करतो. बोलता बोलता जवळजवळ 1 तास 10 मिनिटं बरोबर झालेली आहेत. तुमचा आता फार वेळ घेणार नाही, कारण घड्याळ आहे, हे घड्याळ गोलगोलच फिरतंय. हे घड्याळ म्हणते गोल गोल कुठे बी झालं तर फिरून तिथंच 12लाच येतंय. बाबा तुला मस्त रातभर बडबडायची सवय असल, खरी शेतातली माणसं आहेत त्यांना तेवढे वेळ बसायची सवय नाही बाबा. त्यांना उगाच गोल गोल फिरवून ह्यांचं इथं काय 12 वाजवू नकोस. त्या घड्याळाकडे बघून मी या ठिकाणी थांबणार आहे. बोलत असताना, सांगत असताना, विषय मांडत असताना काही उणीवा राहिल्या, काही चुका झाल्या तर मी अज्ञानी जीव आहे. आपण सर्व ज्ञानी आहात. तिथं अनेक मोठे मोठे गुरुजन आहेत, मातब्बर गुरुजन मंडळी बसले आहेत आणि त्यांच्यासमोर बोलत असताना काही चुकलं असेल तर उदार अंतकरणपूर्वक आपली सर्वांची मी या ठिकाणी क्षमा मागतो. आणि तुम्ही अतिशय शांततेनं, अतिशय मन लावून हे माझं जे काही चाललेलं पल्याड आहे ते छानपैकी ऐकलात, त्याबद्दल आपणा सर्वांचं या ठिकाणी मी खूप खूप मनपूर्वक आभार मानतो. ज्यांनी मला इथं बोलण्याची संधी दिली त्यांचंही या ठिकाणी खूप खूप या ठिकाणी आभार मानतो आणि आभार म्हणून या ठिकाणी मी थांबतो. सर्वांना जय जिनेंद्र, सर्वांना जय जिनेंद्र, सर्वांना जय.